शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. खूप दिवसापासून प्रतीक्षा होती की धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम 2021मधील पीक विम्याच्या कोर्टातील निर्णयाची, कारण परवाच कोर्टाने आदेश दिलेला होता खरीप हंगाम 2020 व खरीप हंगाम 2021 या दोन्ही जजमेंटचे दोन्ही पक्षवादी यांनी प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचा आदेश दिलेला होता. त्याप्रमाणे शेतकरी प्रतिनिधी व विमा प्रतिनिधी या दोघांनी पण खरीप हंगाम 2021 असो व खरीप हंगाम 2020 असो दोन्हीसाठी प्रतिज्ञापत्र दाखल केलेली होती. दोन्हीचे प्रतिज्ञापत्र दाखल केल्यानंतर आज सर्वात मोठा निर्णय जो खरीप 2021 आलेला आहे शेतकरी मित्रांनो, कारण खूप मोठी प्रतीक्षा या निकालाची होती आणि या निकालातून 374 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणे अपेक्षित होते आणि अखेर तो pikvima खरीप हंगाम 2021चा होता, कारण निकाल फक्त 2021चा आलेला आहे, 2020चा अजून आलेला नाही. 2020चा निकाल कधी पण येऊ शकतो तो पण, परंतु सध्या खरीप हंगाम 2021चा निकाल कोर्टाने आज जाहीर केलेला आहे. खेदजनक असा निकाल आहे, कारण 2021मध्ये फक्त अग्रिम pikvima शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेला होता, परंतु उर्वरित 50% pikvima म्हणजे 374 कोटी हे शेतकऱ्यांना येणं अपेक्षित होतं, परंतु आज कोर्टाच्या माध्यमातून हा निकाल विमा कंपनीच्या बाजूनं लावण्यात आलेला आहे. त्यामुळं 374 कोटी रुपये हे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे बोडाल्यात जमा आहेत. खूप आशा होत्या, अपेक्षा होत्या. गेल्या 3-4 वर्षापासून ही केस चालू होती. या केसच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 50% नुकसानाच्या आधारावर 374 कोटी रुपये येणं बाकी होतं आणि ते निश्चित मिळतील अशी अपेक्षा होती, कारण या अगोदरचे जे निकाल आले होते ते शेतकऱ्यांच्या बाजूने आलेले होते आणि हाही निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने येईल अशी अपेक्षा होती. परंतु आज जो कोर्टाने निर्णय दिला आहे तो आता कोर्टाचा जो निर्णय असेल तो मान्य करावाच लागेल, परंतु ज्या शेतकरी प्रतिनिधींनी हा लढा लढला त्यांच्यासाठी धन्यवाद मानावा लागेल. परंतु हितेच ही केस संपलेली नाही आहे. छत्रपती संभाजीनगर कोर्टामध्ये ही केस चालू होती. अखेर त्या कोर्टाचा निकाल आला की त्यांचा युक्तिवाद पूर्ण केल्यानंतर त्यांचा निकाल आला की ही पूर्ण बाजू विमा कंपनीच्या बाजूने जाते असा त्यांचा आदेश आहे. त्यामुळं निकाल विमा कंपनीच्या बाजूने लागला आणि शेतकऱ्याच्या विरोधात लागला. परंतु ज्या शेतकरी नेत्यांनी, ज्या सामाजिक सेवा करणारे नेते यांनी जी ही केस लढलेली होती, कोर्टात दाखल केली होती, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही थांबणार नाही आहे. दिल्ली हायकोर्टामध्ये हा दावा आम्ही घेऊन जाणार आहोत, वरच्या कोर्टामध्ये हे दावा दाखल करणार आहोत, कारण प्लस पॉईंट शेतकऱ्याच्या बाजूने आहेत, त्यामुळं आम्हाला तिथं न्याय मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळं आशा करूया की भविष्यात खरीप हंगाम 2021चं जे प्रकरण आहे ते दिल्ली हायकोर्टामध्ये चालेल आणि तिथेही अपेक्षा करू की तिथे तरी निकाल आपल्याला चांगला येईल ही अपेक्षा आपण धरू. आणि खरीप हंगाम 2020चा जो विषय आहे, खरीप हंगाम 2020चा निकाल अजून येणं बाकी आहे आणि तीही अपेक्षा आहे की खरीप हंगाम 2020चा निकाल शेतकऱ्याच्या बाजूने येईल, कारण त्याची 2-3 प्रकरणं ही शेतकऱ्यांच्या बाजूनेच निकाल लागलेला आहे. त्यामुळे हा पुढचाही निकाल शेतकऱ्याच्या बाजूने येईल हे आपण अपेक्षा धरूया. परंतु शेतकऱ्यांनी निराश होण्याची गरज नाही आहे, कारण हे प्रकरण इथंच थांबणार नाही आहे. 2021चं प्रकरण वरल्या कोर्टामध्ये दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात ही झालेली आहे. त्यामुळे तिथेही केस परत टाकून परत 374 कोटी रुपयाच्या निधीसाठी लढा लढला जाणार आहे. त्यामुळे हा लढा इथंच थांबलेला नाही आहे. शेतकऱ्यांनी, dharasiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी निराश होण्याची गरज नाही आहे. भविष्यात ही अजून केस त्या दिल्ली कोर्टामध्ये चालणार आहे आणि तिथे तरी आपण अपेक्षा करू की आपल्या बाजूने निकाल येईल. दिल्ली हायकोर्टामध्ये निकाल प्रकरण परत टाकण्याचं कारण म्हणजे जो युक्तिवादामधून जे पॉईंट आलेले आहेत ते पॉईंट शेतकऱ्याच्या बाजूने प्लस आहेत, त्यामुळे निकाल जरी आपल्या विरोधात आलेला असला त्याचा दावा पुढच्या कोर्टामध्ये करता येतो आणि त्या प्रक्रियेला सुरुवात सामाजिक कार्यकर्ते यांनी सुरू केलेली आहे, लोकप्रतिनिधींनी केलेली आहे. आज दिलेल्या त्यांच्या अपडेटनुसार त्यांनी पुढच्या कोर्टामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या वकिलांनीही प्लस पॉईंट असल्याचे त्यांनी सांगितल्यामुळं खरीप हंगाम 2021च्या पीक विम्याची अजूनही आपण प्रतीक्षा करू शकतो, जेणेकरून दिल्ली हायकोर्टामध्ये तर आपल्याला निकाल चांगल्या बाजूने येईल, कारण पॉईंट चांगले असले तरच आपल्या बाजूने निकाल येण्याची अपेक्षा असते. त्यामुळे ते प्रकरण पुढल्या कोर्टामध्ये दाखवण्यासाठी उत्सुकता असते आणि तीच उत्सुकता अखेर लोकप्रतिनिधींनी दाखवलेली आहे आणि हितच आलेला निकाल थांबणार नाही, तर पुढच्या कोर्टामध्ये जाऊन आम्ही न्याय घेऊ अशा अपेक्षा त्यांनी व्यक्त केल्या आहे. अपेक्षा करू की पुढच्या कोर्टामध्ये तर निकाल आपल्या बाजूने येईल व शेतकऱ्यांना 374 कोटी रुपये मिळतील. खरीप हंगाम 2020चा निकाल कधी पण येऊ शकतो, कोणत्याही क्षणी येऊ शकतो. तो निकाल येताच तात्काळ आपण व्हिडिओवर माहिती देऊ. तोपर्यंत अपेक्षा करू की 374 कोटी रुपयाचं जे जिल्ह्यातील उस्मानाबाद dharasiv जिल्ह्यातील झाले त्याची अपेक्षा करू की पुढच्या कोर्टामध्ये हे प्रकरण जावं आणि त्याची निकाल शेतकऱ्याच्या बाजूने येऊ. शेतकऱ्यांनी कोणीही निराश होऊ नका. हे प्रकरण अजून पुढल्या कोर्टामध्ये दाखल केलं जाणार आहे आणि तिथून काय निकाल येईल ती अपेक्षा आपण प्रतीक्षा करावी लागणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.